नियोजन केलेलं आहे बजेटमध्ये तरतूद केलेली आहे मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही क्लास वन क्लास टू क्लास थ्री क्लास फोर असे सगळ्या वर्ग जो आहे त्यांचं वे वेळेमध्ये वे पेमेंट होणं आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट मानधन या सगळ्या गोष्टीचं नियोजन संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं श्रावण बाळचं वेळेमध्ये प्रवे हे होणं पेमेंट होणं माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं अशा सगळ्या गोष्टी मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढून पूर्वी बरेच वर्ष सहाशेच होतं नंतर हजार केलं नंतर दीड हजार केलं अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा काही काळजी करू नको काही तुझं त्याच्यावरचून लढलंय का तिथं झेंडा बंद होतंय आम्ही आढावा घेतोय निधी देतोय डी पी सीचा निधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी एकनाथराव निधी दिलेला आहे तिथले कलेक्टर काम करतायत काही पत्रकार मित्रांनो काळजी करू नका नाही आज दादा संजय राऊतांनी आदिती तटकर यांचं कौतुक केले आणि गावगुंड पालकमंत्री तिथं नको असं म्हणत तुम्ही इतरांची नावं घेऊन माझा वेळ घालू नका तुम्ही माझा काय प्रश्न विचारायचा त्याला उत्तर द्यायला बांधलेलं आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेल्याच बातम्या सूत्रांच्या माहितीनुसार ते सूत्र कोण आहे मला तर शोधायचंय कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला आवडेल काही दिवसांपूर्वी बरोबर प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य मत स्वातंत्र्य विचार स्वातंत्र्य संविधान दिलंय घटने दिलं त्याच्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच ना त्याबद्दल तुमत काय त्याच्यामध्ये आमचं मत, मत हेच आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा पासष्ट वर्षे झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेबांनी मंगल कलश आणून मी काल पण बोलताना सांगितलं आपलं अजून थोडंसं ते अधुरं राहिले आहे बेळगाव कारवार वगैरे तो सगळा भाग हे एक खंत सगळ्यांना आहे त्या चंदगड तालुक्यामध्ये आहोत तर त्या चंदगड तालुक्यात हेरे सरंजामच्या जमिनीचा खूप मोठा प्रश्न आहे तो गेला अनेक वर्षांपासूनचा काय आहे त्यासाठी काही खरं त्या जमिनीवरती लोन मिळत नाही त्या जमिनी नावावर होत नाही बघू आम्हाला द्या व्यवस्थित आम्ही त्याच्यातून मार्ग काढायचा रविंद्र मिनिस्टरशी बोलू मागे असंच आपल्या कोकणातल्या जमिनीच्याबद्दलचं झालं आहे म्हणजे खापरपंजोवाच्या नावावर आहे त्यानंतर आजोबाच्या जालिंदाहेब मुलाच्या झाली नाही नातवाच्या झाली नाही असं ते सगळं झालेलं आहे ते व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जरा त्याच्याबद्दलचा आढावा घेतला होता आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा संगणकीकरणाचा अशा अनेक ए आयचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा, अशा सगळ्या गोष्टीचा वापर करून ज्याच्यातून काम सुरळीत योग्य पद्धतीनं पारदर्शक होईल ते करण्याचं धोरण हे राज्य सरकारनं केलं